नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. जलक्रांतीचे जनक सुधाकरराव नाईकांची चोवीसावी पुण्यतिथी गहुलीत साजरी, तर संपूर्ण महाराष्ट्रभर जलसंधारण दिन म्हणून साजरा. सविस्तर वृत्त. आज दहा मे जलक्रांतीचे जनक, महाराष्ट्राचे कणखर माजी मुख्यमंत्री तथा हिमाचल प्रदेशचे माजी राज्यपाल sudhakarraonaik यांची चोवीसावी पुण्यतिथी. आज त्यांची पुण्यतिथी गहुली येथे समाधीस्थळी साजरी करण्यात आली. प्रभात गीते, भक्तिगीते व रामधूनचे आयोजन समाधीस्थळी करण्यात आले होते. या ठिकाणी समाधीस्थळाला अभिवादन करण्याकरिता चाहत्यांची गर्दी होती. माजी मंत्री डॉक्टर एन पी हिराणी, माजी आमदार विजय पाटील चोंढीकर, माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष ययाती नाईक, नामदार इंद्रनील नाईक, विकास नाईक, मिलिंद नाईक, आदित्य नाईक, अजिंक्य नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य अमय नाईक, प्राचार्य उत्तम रुद्रवार, दीपक आसेगावकर, पुसदचे उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, नायब तहसीलदार इंगोले, गटविकास अधिकारी अमोल अंदेलवाड, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नरेगा पी सी नाटकर, माजी सभापती सद्बाराव मोहटे, प्राध्यापक फुके, वरिष्ठ ग्राम महसूल अधिकारी सुभाष ढगे, श्याम पाटील, अशोक वडते, वसंत पवार, माजी पोलीस अधिकारी दयाराम चव्हाण, माजी नगराध्यक्षा माधवी गुल्हाने, गहुलीचे पोलीस पाटील शरद राठोड, गहुलीचे उपसरपंच विलास आडे, निरंजन आडे, किरण राठोड, प्रदीप आडेसह आजूबाजूच्या जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेते व सुधाकरराव नाईकांचे चाहत्यांनी अभिवादन करण्याकरिता गहुली येथे समाधीस्थळी हजेरी लावली होती. यावेळी सूत्रसंचालनाच्या माध्यमातून राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षक डॉक्टर अमीन चौहान यांनी जलक्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री तथा हिमाचल प्रदेशचे माजी राज्यपाल sudhakarraonaik यांच्या स्मृतीला उजाळा दिला. तर संगीत संचाने आपल्या सुमधुर वाणीने सर्वांना मंत्रमुग्ध केले. आज गहुली येथे समाधीस्थळी सुधाकरराव नाईकांची चोवीसावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. तर महाराष्ट्र शासनाने सुधाकररावांचे जलसंधारणाचे कार्य बघता आणि त्यांची कायम आठवण राहावी म्हणून व कृतज्ञता व्यक्त करत ह्या दिवशी जलसंधारण दिन घोषित केले असल्याने आज संपूर्ण महाराष्ट्रात जलसंधारण दिन साजरा करण्यात आला.
ह्यामध्ये शासनाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दूरदृष्टी बघता sudhakarraonaik हे जलक्रांतीचे जनक म्हणूनच आज सर्व परिचित आहे. जल है तो कल है ही त्यांची भूमिका होती आणि समोर पाण्याचा दुष्काळ निर्माण होईल आणि त्यासाठी आत्तापासूनच आपण कार्याला लागले पाहिजे, म्हणूनच त्यांनी जलसंधारणावर भर दिला. स्वतः जागोजागी सभा घेऊन जलसंधारणाचे महत्त्व सर्वांना पटवून सांगितले आणि त्यामुळेच आज महाराष्ट्र राज्यात जलसंधारण विभाग हे स्वतंत्र आहे आणि त्यासाठी स्वतंत्र जलसंधारण मंत्रालय सुद्धा, आणि हे सर्व सुधाकरराव नाईकांमुळेच झाले. म्हणूनच सुधाकरराव नाईकांना या दिवशी विसरता येणार नाही. सुधाकरराव नाईकांची दूरदृष्टी होती, त्यामुळेच त्यांनी पाण्याचे महत्त्व ओळखले आणि जलसंधारणाकडे सर्वांनी एक महत्त्वपूर्ण भूमिका म्हणून बघावे अशी त्यांची भूमिका होती. त्यामुळेच आजच्या दिवशी जलसंधारण दिन महाराष्ट्रभर साजरा केला जातो.